आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. शासकीय रुग्णालयात एमआरआय मशीन व सिटी स्कॅन मशीन बंद असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस आंदोलन. शहरातील जिल्हा रुग्णालय व स्त्री रुग्णालयामध्ये सिटी स्कॅन व एमआरआय मशीन बंद असल्याने रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याने जिल्हा रुग्णालय प्रशासनाच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या नेतृत्वात शहर जिल्हा अध्यक्ष कैलास चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली व महिला शहर अध्यक्ष जया साळुंखे व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे बघावयास मिळाले असून रुग्णांचे हाल रुग्णालयाने व प्रशासनाने तात्काळ थांबवत सिटी स्कॅन व एमआरआय मशीन तात्काळ सुरू करावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी रुग्णालयाबाहेर आंदोलन केले. संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गंभीर इशारा देत लवकरात लवकर एमआरआय व सिटी स्कॅन मशीन सुरू करण्याची मागणी केली आहे व सर्वसामान्य नागरिकांचे हाल शांतपणे बघणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांनी देखील हकालपट्टी करण्याची मागणी यावेळी कार्यकर्त्यांतर्फे करण्यात आली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
माझं नाव सुरेश आहिरे, मी राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रवक्ता आहे. अतिशय सुसज्ज अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आहे आणि शासनाने लोकांसाठी लागणारे सगळ्या प्रकारचे साहित्याची या ठिकाणी जुळणी केलेली आहे. लोकांनी आंदोलन केले आणि म्हणून सिटी स्कॅन असेल, MIR असेल, अशा सगळ्या प्रकारच्या यंत्रसामग्री या ठिकाणी फिट केलेल्या आहेत. परंतु प्रशासनाचा उदासीकरण असल्यामुळे कोणी या ठिकाणी लक्ष द्यायला तयार नाही. त्याच्यामुळे गोरगरीब जे रुग्ण आहेत त्यांची हेळसांड होते आणि त्यांना कारण नसताना, पैसे नसताना कुठेतरी व्याजाने पैसे घ्यावे लागतात आणि खाजगी रुग्णालयामध्ये जाऊन त्यांना तो उपचार घ्यावा लागतो. तेव्हा शासनाला माझी अशी विनंती आहे, आपण जर कोट्यावधी रुपये खर्च करून या ठिकाणी जर साहित्य पाठवलेलं आहे, त्या साहित्याची निगा करणारे जे आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी. या ठिकाणी जो चार्ज, ज्यांच्याकडे चार्ज आहे सिव्हिल सर्जन, ते इथं काय पाहतात? त्यांनी पाहू नये का कोणतं यंत्र बंद आहे? नुसते आरामदायक खुर्चीवर बसायचं आणि लोकांना त्रास द्यायचा, हा बोगसपणा या ठिकाणी थांबला पाहिजे. आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. जर का आमची दखल घेतली गेली नाही तर आम्ही तीव्र निवेदन करू आणि थेट मुख्यमंत्रीपर्यंत, आरोग्यमंत्र्यांपर्यंत आम्ही त्यांना दखल घ्यायला भाग पाडू, एवढं या ठिकाणी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.